सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं प्रत्येक विधान अगदी बारकाईने बघावं लागते. पवार कधी काय बोलतील, त्याचा अर्थ काय निघतो याचा थांगपत्ता मोठमोठ्या राजकीय विश्लेषकांना सुद्धा लागत नाही. आताही शरद पवारांनी असंच एक मोठं विधान करून देशाच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. येत्या काळात अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असं भाकीत पवारांनी वर्तवलं आहे. काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा पर्याय प्रादेशिक पक्षांना सर्वोत्तम आहे असं पवारांनी म्हटलं. The Indian एक्सप्रेसशी बोलताना शरद पवारांनी हा राजकीय बॉम्ब टाकला आहे. शरद पवार म्हणाले, 2024च्या निवडणुकीनंतर देशातील अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसच्या जवळ येतील किंवा काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील. स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो का, असा उलट सवाल केला असता काँग्रेस आणि आमच्यात काही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी, नेहरू विचारसरणीचे आहोत, परंतु त्यावर आत्ताच काही बोलणं योग्य नाही. सहकाऱ्यांचा सल्ला घेतल्याशिवाय मी काहीही बोलणार नाही. याबाबतचा कोणताही निर्णय सामूहिकपणे घेतला जाईल असं म्हणत शरद पवारांनी चर्चांना उधाण आणलं आहे. महत्वाचे म्हणजे काही महिन्यापूर्वीच शरद पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार असल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या. मात्र त्यावेळी त्यांनी या सर्व चर्चा फेटाळून लावल्या होत्या.